तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
Bhagirath Bhalke यांनी घेतली शरद पवार यांची भेट. पंढरपूरच्या राजकीय वर्तुळात पुन्हा भूकंप. भगीरथ भालके व शरद पवार यांच्या भेटीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याची निकटवर्तीयांकडून माहिती. पंढरपूरच्या राजकीय वर्तुळात मोठी घडामोड. निवडणुका जाहीर होण्याआधीच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारत राष्ट्र समितीमध्ये प्रवेश केलेले माजी आमदार कैलासवासी भारतनाना भालके यांचे सुपुत्र, विठ्ठल कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके यांनी शरदचंद्रजी पवार साहेब यांची भेट घेतली आहे. आषाढी एकादशी 2 दिवसावर असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांची भेट भारत राष्ट्र समितीमध्ये प्रवेश केलेले पंढरपूर मंगळवेढ्याचे नेते तसेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी भेट घेतल्याने पंढरपूर मंगळवेढ्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. भारत भालके हे महाविकास आघाडीकडून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. लोकसभा निवडणुकीत भगीरथ भालके हे महाविकास आघाडीच्या प्रचारात मोठा सक्रियतेने काम केले असल्याचे पाहायला मिळाले. लोकसभा निवडणुकीत अभिजित पाटलांनी महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर भगीरथ भालके हे आता शरदचंद्रजी पवार साहेबांच्या भेटीला गेले आहेत. महाविकास आघाडीकडून भगीरथ भालके हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छुक आहेत. काँग्रेसकडून निवडणूक लढवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. भारत राष्ट्र समितीमध्ये भारत भालके यांनी प्रवेश केलेला होता. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांनी सोलापूरच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा प्रचार केल्याचे पाहायला मिळत होतं. शरद पवार यांचे निकटवर्तीय समजले जाणारे अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखाना वाचवण्यासाठी महायुतीला पाठिंबा दिला होता. त्यानंतर आता भगीरथ भालके हे शरद पवारांच्या भेटीला गेले आहेत. पंढरपूर मंगळवेढा पोटनिवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांचा पराभव झाला होता. दरम्यान पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हे भाजपचे समाधान आवताडे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार भारतनाना भालके यांचे निधन झाल्यानंतर या मतदारसंघात पोटनिवडणूक झाली होती. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून भगीरथ भालके यांना संधी दिली होती, तर भाजपने समाधान आवताडे यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवले होते. मात्र या निवडणुकीत जनतेने भगीरथ भालके यांना नाकारले होते. समाधान आवताडे यांना भरघोस मतांनी विजय केले होते. त्यानंतर भगीरथ भालके यांना वेगळा मार्ग धरत राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम केला होता. त्यांनी भारत राष्ट्र समितीमध्ये प्रवेश केला होता. मात्र त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांनी महाविकास आघाडीचा मोठा प्रचार केल्याने पाहायला मिळाले होते.